पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय येथे माननीय श्री मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्यातर्फे भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे तसेच स्वामी विवेकानंद, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमांचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरज आणि पंचक्रोशीतील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आयोजित केलेल्या या योजना मेळाव्यास उदंड असा प्रतिसाद लाभला. याबरोबरच तरुण उद्योजकांना मार्गदर्शन मिळावे यासाठी शासनाच्या विविध महामंडळाचे मार्गदर्शन कक्ष या ठिकाणी उपलब्ध होते. या समाज उपयोगी आणि खऱ्या अर्थाने तरुणांना गरज असणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या रोजगार मेळाव्यास सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजितराव घोरपडे सरकार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संघटक ज्येष्ठ पत्रकार श्री संजय भोकरे यांच्यासह मिरज व सांगली जिल्ह्यातील नेते मंडळी, माजी नगरसेवक व अन्य मान्यवर उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यादरम्यान 25हून अधिक नामांकित कंपन्यांचे HR अधिकारी उपस्थित होते. यावेळी निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ निवडपत्र प्रदान करण्यात आले. तसेच उपस्थित युवकांना लक्षवेधी इन्स्टिट्यूटचे founder, international business coach Shri Atul Rajoli sir यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. याप्रसंगी श्री मोहन वनखंडे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून विविध मान्यवर नेते व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानतर्फे वनखंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य, सामाजिक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन या सप्ताहात करण्यात आले आहे.
संदर्भात पाहिलं की गेल्या 30-40 वर्षात एक ट्रेंड बदलत गेलेला आहे. पूर्वी आपल्यात सुद्धा सरकारी संस्था होत्या, नोकरीला मागायचे लोक, शिपाईची नोकरीला मागायचे, क्लार्कची नोकरी मागायचे. मग अगदीच काही शिकला नाही तर शिपाईची नोकरी मिळाली. 10वी पास असला तर तो क्लार्क व्हायचा. जरा ग्रॅज्युएट झाला असला तर अगदी एमडी पदापर्यंत आमच्या कारखान्यात, दूध संघात त्या माणसाची प्रगती व्हायची. थोडं थोडं शिफ्ट आला. इंजिनिअरिंग कॉलेज वसंतदादांनी त्यावेळेला भरून काढलं. खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज, खाजगी मेडिकल कॉलेज झाले. त्याच्यापूर्वी सगळी कर्नाटकातले आणि केरळची लोक आपल्याकडे सगळ्या इरिगेशन खातं, PWD खातं, बाहेरचे अधिकारी लोक काम करायचे. आपण या संस्थेत बसतोय, बापूजीराव साळुंखे, त्याबरोबरीनं रयत शिक्षण संस्था. या शिक्षण संस्थेने प्राथमिक शिक्षण दिलं. नवीन धोरण आल्यावर इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस झाले. आपली मुलं शिकली, त्या टेक्निकल पोस्टवर जाऊ लागली.
जे शिकत नव्हते त्यांना परत शिपाई, त्यांना परत क्लार्कच्या नोकऱ्या पाहिजे असायच्या. आता एक ट्रेंड आलाय की आता कुठलाच सहकारी संस्था शिपाईच्या नोकरी भरती करत नाही. ते सगळेच नोकऱ्या आता सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिले जातात. तुमच्यात आणि काय गुण आहेत, तुमच्यात ऍस्पिरेशन काय, तुमची स्वप्न काय, तुम्ही किती पुढे जायचा विचार करता, तुम्ही काय out of the box thinking करू शकता, हे ह्या ठिकाणी येणाऱ्या कंपन्या तुमच्यात बघू इच्छितात. तुमचे क्वालिफिकेशन महत्वाचे आहेत, तुम्ही काय शिकलाय महत्वाचं आहे, पण तुम्ही काय शिकायला तयार आहे हे पाहण्यासाठी कंपनी ह्या ठिकाणी आलेल्या असतात. आणि ते हाटगे साहेबांनी ह्या ठिकाणी त्या पद्धतीच्या कंपनी आणलेल्या आहेत. असे
युवक आहे त्याच्या समोर आज प्रचंड वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आहेत आणि या संधींना काबीज करण्यासाठी भारतातीलच नव्हे, भारतापेक्षा बाहेरच्या मल्टीनॅशनल कंपनी सुद्धा आज भारतामध्ये येऊ पाहत आहेत. त्यांना भारतामध्ये धंदा करायचा आहे, कारण त्यांना भारतामध्ये विकास दिसतोय, त्यांना भारतामध्ये डेव्हलपमेंट दिसते. आज आपला देश विकसित अजूनही होतोय, ही आपल्यासाठी संधी आहे. आपले प्रॉब्लेम्स, आपली आव्हानं ही आपल्यासाठी अपॉर्च्युनिटीज आहेत. आज पाश्चिमात्य देश आहेत, त्यांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्याकडे काही प्रॉब्लेमच नाही. पाश्चिमात्य देश, मग US असेल, UK असेल, हे ऑलरेडी डेव्हलप झाले आहेत. तिकडे रस्ते आलेले आहेत, इलेक्ट्रिसिटी आलेली आहे, पाणी पोचलेलं आहे. Already they are developed countries. आणि त्यामुळे तिकडचे जे देश आहेत आज त्यांना भारत खुणावतोय. भारतामध्ये डेव्हलपमेंट तर होतेच आहे, पण त्याचबरोबर एक आणखीन एक महत्वाची गोष्ट भारतामध्ये आहे, तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर असलेला युवक. आज आपण भारतामध्ये आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ती खूप इंटेन्सिव्ह आहे, खूप एक्सटेन्सिव्ह आहे. आज ज्या कॉलेजमध्ये पण आपण आहोत, या कॉलेजमध्ये पण शेकडो नाही हजारो मुलं बहुतेक शिकत असतील, ते पास होत असतील, ग्रॅज्युएट होत असतील, पोस्ट ग्रॅज्युएट होत असतील, भरपूर नॉलेज गेन करत असतील. आणि हा जो युवक आहे, जो प्रामाणिक आहे, हार्डवर्किंग आहे, शिकलेला आहे आणि ज्याला भविष्यामध्ये आपल्या करिअर सुद्धा यशस्वीपणे करायचं आहे, या युवकाला ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, या कंपन्यांमध्ये खूप चांगल्या रोजगाराच्या संधी आज निर्माण होत आहेत.